नमस्कार मित्रांनो, Zalka Chickencha चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पकडले आहेत मासे, चिलापी मासे आपण पकडलेली. तर आपल्याला मित्रांनो या माशाचा फ्राय बनवायचा आहे. मासे आपण प्रॉपर असे धुवून घेतलेले व्यवस्थित घाण काढून. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला फ्राय कसा बनवायचा याची माहिती मिळणार आहे मित्रांनो. फ्राय बनवायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला परत एकदा स्वच्छ पाण्याने मासे धुवून घ्यायचे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, शेअर पण करा. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता मासे धुवून घेतलेले आहेत. तर यामध्ये आता आपल्याला हळद आणि मीठ टाकून मासे मॅरिनेट करायला ठेवायचेत पंधरा वीस मिनिट. तर हळद आणि मीठ याला प्रॉपर असं लावून घ्यायचं मित्रांनो. कधी पण मित्रांनो मासे बनव बनवताना आधी हळद आणि मीठमध्ये असे मस्त मॅरिनेट करून घ्यायचे. अर्धा घंटा मासे तसे ठेवायचे, एक नंबर चव लागते मित्रांनो याने. तर चला, आता आपले मासे हळद मीठ लावून झालेले आहेत. आता याला अर्धा घंटा आपल्याला असे ठेवून द्यायचे. याच्यात मस्त आता मीठ हळद असं मिक्स होऊन प्रॉपर असं मुरून द्यायचं आहे आपल्याला. तर चला मित्रांनो, आता आपले मासे मॅरिनेट झालेले आहेत. आता आपण सामान पण घेतलेलं आहे सर्व. मिरची घेतलेली, कोथिंबीर घेतलेली, हिरवी मिरची मित्रांनो, अद्रक लसूण पेस्ट, खोबरा मसाले वाटण सर्व घेतलेलं आहे आपण. तर चला, आता आपल्याला मच्छी फ्राय बनवायची मित्रांनो. तर बघा मित्रांनो, मच्छी फ्राय, नदीतल्या माशाची मच्छी फ्राय, ताजे मासे मित्रांनो नदीतले. या माशाला चिलापी म्हणतात मित्रांनो, चिलापी मासे आपले. तर मित्रांनो, तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला मस्त अशी मिरची भाजून घ्यायची मित्रांनो. हिरवी मिरचीने एक नंबर टेस्ट लागते फ्रायला. हिरवी मिरची कधी पण टाकून घ्यायची फ्राय करताना. तर चला, मिरची भाजून झाली आपली. आता आपल्याला लसण टाकून घ्यायचं याच्यात. लसण अद्रक पेस्ट टाकून घेतली आपण. तर व्यवस्थित ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे.
एकदम कडक अशी मच्छी फ्राय बनवायची मित्रांनो आपल्याला. व्हिडिओ सोडून जाऊ नका, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ मित्रांनो. आता यामध्ये वाटण, मसाले सर्व साहित्य टाकून घ्यायचे मित्रांनो आता, आणि याला असं मस्त वाटणाला तळून द्यायचं मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपला मसाला व्यवस्थित प्रॉपरपणे भाजून तयार व्हायला बरं का. तर चला आता यामध्ये आपल्याला मित्रांनो मसाला भाजलेला आहे आपला, तर व्यवस्थित असे मॅरिनेट केलेले मासे आता यात ॲड करायचेत आणि मस्त आता मसाल्यामध्ये याला मिक्स करून घ्यायचेत व्यवस्थित. तर मित्रांनो तर बघा कसा फ्राय होणार आहे. तो व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचेत आपल्याला, पाणी टाकायचं नाही यामध्ये. आता एवढ्या ह्याच्यावरच आपल्याला फ्राय करून घ्यायचे तेलावरच मासे मित्रांनो. व्यवस्थित हलवून असं मसाला मिक्स झालेला आहे मित्रांनो. तर चला बघा आता यावर आपल्याला असं परत झाकून घ्यायची. यामुळे काय होतं, वाफ तयार होऊन मासे शिजतात व्यवस्थित. तर बघा मित्रांनो, तर आपले प्रॉपर असा फ्राय तयार झालेला आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक नंबर असा आपला फ्राय तयार झालेला आहे. तर मित्रांनो कसा वाटला आपला मच्छी फ्राय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशी रेसिपी तुम्ही पण तुमच्याकडे बनवा, कशी टेस्ट येते ते सांगा मित्रांनो. मच्छी फ्राय आपला प्रॉपर असा व्यवस्थित मच्छी शिजलेली आणि मच्छी फ्राय एक नंबर असा आपला तयार झालेला आहे. तर चला मित्रांनो, घेतो जेवण करून आता.
व्यवस्थित असं मी घेतलेलं आहे फ्राय काढून, पातेल्यातलं काढून घेतलं ताटामध्ये. कांदा चिरून घेतलेला आहे, भाकर घेतलेली, पोळी घेतलेली, लिंबू पण घेतलेलं आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, घेतो जेवण करून. एक नंबर टेस्ट टेस्टी फ्राय झालेला आहे मित्रांनो आपला. मित्रांनो, अशी रेसिपी तुम्ही पण तुमच्या घरी तयार करून बघा. एक नंबर अशी फ्राय झालेला आहे मित्रांनो आपला. लिंबू पण आपल्याला पिळून घेतलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता या पूर्ण फ्रायचा खात्मा करून घ्यायचा आहे बरं का. तर आता जेवण करून घ्यायचं आहे, त्यामुळे आता व्हिडिओ बंद करायचा आहे आपल्याला मित्रांनो. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असाल तर नक्की पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक पण करा आणि शेअर पण करा मित्रांनो. असेच तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर बाय बाय मित्रांनो.